हाय हॅलो नमस्कार, आपल्या आणखीन एका नवीन ब्लॉगमध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत. नेहमीप्रमाणे नमस्कार. आणि सकाळचं टायमिंग आहे, फ्रेश वातावरण आहे, त्यामुळे सगळ्यांना सगळ्यात आधी गुड मॉर्निंग. तर तृषा आहे ना स्कूलला गेलेली, आत्ता मिलन आत्ताच तिला सोडून आले. आणि माझी घरातले अजून बऱ्यापैकी कामं राहिलेत, कारण आज कोणतीच कामं आवरली नाहीत. स्वयंपाकही बाकी आहे, बाकीचे सगळीच कामं बाकी आहेत. मिलनला आज जिमला सुट्टी होती, त्याच्यामुळे ते जिमला गेले नाही. म्हटलं की आत्ता नाही, इव्हिनिंगला जर असेल तर इव्हिनिंगला जाईल. चपातीचं पीठ मळलं होतं मी आले आणि मिलननी ना भाजी पार्सल आणली होती, दाल तडका आणि पनीरची भाजी आणली होती पार्सल. म्हटलं मग गरम गरम छान चपाती करून घ्यावी.
जेवायला सगळ्यांनी गरमागरम. तर आज जेवायला पनीरची भाजी ही, पण मला पनीर आवडत नाही, त्याच्यामुळे मी फक्त ग्रेव्ही घेतली. मस्तपैकी दाल तडका आणि तृषाला टिफिनला मेथीची भाजी दिली होती, ती थोडीशी मेथीची भाजी घेतली, चपाती आणि कैरी मस्तपैकी. आता हे गरमागरम सगळं जेवण करून घेऊ.
माझा फेस पाहून तुम्हाला वाटत असेल की मी आंघोळ केली की काय, पण तो घाम आहे, कारण एवढे बादलीभर कपडे आत्ता धुवून टाकलेत. पायपुसण्या वगैरे भरपूर होतं धुवायला आणि मशीनचा परत प्रॉब्लेम झालेला आहे, त्याच्यामुळे मशीन आता चालत नाही आहे. मशीनला कपडे लावले नाही, चालते तशी, पण लाईट वगैरे गेली ना त्याच्यात गुंतून बस वगैरे आणि कपडे जास्त आता निघत पण नाही. ती दहा वर्षांची मशीन झाली, आता किती दिवस साथ देणार, त्याच्यामुळं दम लागला कपडे धुवून आणि एवढा सगळा घाम आलाय. एक्सरसाइज झाल्यासारखं वाटतंय बरं, कपडे धुवून छान वाटतंय, शरीर मोकळं झाल्यासारखं वाटतंय. खूप दिवसांनी असे हाताने एवढे कपडे धुवून टाकलेले, आता ते वाळत टाकायचे. पाय पुसणं, डोरमॅट वगैरे होते भरपूर, हॉलचे, किचनचे, बेडरूमचे, सगळं काही धुवून टाकलेत. ए सी आणलाय मिलननी, आत्ताच देऊन गेले. आता ते बसवणारे येतील, तृषाला आणायला गेले ते स्कूलला. आणि दरवाजावरती खूप जरा डाग पडले होते आपल्या पुढच्या, त्याच्यामुळे म्हणलं जरा पुसून वगैरे घ्यावं दरवाजा.
मध्ये.
हम्म राहिलं होतं ना. पिला का फिनिश केलं का ते ज्यूस? नाही, पी थोडंसंच राहिलं, पी पी पी. तुझं स्कूलवर ना आली, फेस वॉश, हँड वॉश मस्त तिने तिचं करून घेतलंय. मिलननी खाऊ आणलाय, भरपूर असं खाऊ आणलाय. काल ना थोडेसे आमचे जरा भांडण झाले होते, इतका खाऊ आणलाय ना. मग हे आणलं काल, परत गुलाबजाम आणलं, हे केक आहे ना तुझं हे, येताना आता केक आणला.
हम्म के के
आणि अजून माझ्या आवडीचे आहेत ना बिस्किट आणले, दाखवते तुम्हाला ते बिस्किट, जिमजामचे बिस्किट, चकली. ही चकली मला इतकी आवडते ना, याचे दोन पॅकेट आणले त्या चकलीचे. चकली आहे बाबू. आणि बनाना चिप्स आणि हे जिमजामचे बिस्किट पुढे आहेत आतमध्ये पण, असं सगळं घेऊन आले.
मोबाईल किती किती?
बिस्किट आहेत. चकली ही फार टेस्टी लागते खायला. आपण शाळेत होतो तेव्हा ते शाळेच्या बाहेर भेटायची बघा दुकानात, ती चकली मला खूप आवडते.
दुपारचे आहेत ना आता बरोबर तीन झालेले आहेत, तीन वाजून दहा मिनटं. आणि इतकं कडक ऊन आहे, इतकी असं वाफच येत आहे डायरेक्ट. पण मला काही दुपारची झोप येत नाही. थोडासा मोबाईल बघितला, एडिटिंगचं काम होतं ते तृषा झा उठ झोपल्यावरती करून घेतलं. ए सीचं अर्धं सामान बाहेर आणि अर्धं सामान आतमध्ये. ते जे आपण बोलवलेलं ते ए सी फिट करण्यासाठी, तर त्यांना ऑलरेडी पण एका ठिकाणी काम चालू होतं त्यांचं, त्याच्यामुळे त्यांना लेट झालं. आणि समोर काम चालू आहे बिल्डिंगचं, त्याच्यामुळे तिथे दिवसभर ठोकाठोकी चालू असते. आवाज तुम्हाला येतच असेल, आवाज येतच असतो, ठोक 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 करत असतात ते. येतोय बोलले मिलन, आलेलो आहे म्हटले मी पण रोडनेच आहे. तृषाचं पाणी खराब झालं ते पाणी काल, त्याच्यामध्ये ती बाहेर आहे ना झाडांना पाणी देत होती, मग ती लोटी याच्यातच असेल कदाचित, हां ती लोटी लोटीने मग ते मातीत घालायची परत त्याच्यात घालायची, ते सगळं पाणी खराब झालं. आई गं. केक आहे ना आत्ता मी खाल्ला, हे व्हिडिओत सुद्धा तुम्हाला दिसतोय हा केक खूप तसा मस्तपैकी तुपट मस्तपैकी सनशाईन असा केक दिसतोय तो, शायनी शायनी. आणि चवीलाही तो तसाच आहे प्लम केक. सो याआधी मी बऱ्याचदा हा केक खाल्लेला आहे, जो मोठा असतो गोल सर्कलचा तो वाला. तर त्याची टेस्ट आणि याच्या टेस्टमध्ये इतका फरक आहे ना, तोही छानच असतो दुसरा. मी तो याही आधीच्या व्हिडिओमध्ये दाखवलेला आहे, तो आपण नानीच्या बड्डेला नेलेला तो केक. त्याच्यापेक्षा याची टेस्ट आहे ना खूप छान आहे. पण फ्लेवर वगैरे कोणता आहे, कंपनी काही ब्रँड माहीत नाही आहे. मिलनला आल्यावरती विचारेल मी, म्हणजे दरवेळेस आणायला. लिटरली मला तो खरंच खूप आवडला आहे, तोंडात टाकल्या टाकल्या आहे ना एकदम विरघळून जातोय लगेच, त्याच्यामुळे छान वाटलं खायला, आवडला मला तो. विचारलं म्हणजे दरवेळेस असा घेऊन येता येईल, आणता येईल टाइमपास. दुपारी अशी छोटीशी भूक लागते ना चार वाजता, त्या भुकेसाठी. इथे इकडे ठेवा ह्याच्यावरती बेडवरती.
हे टमाटे उठ. हो बस
कसं दिसतो रिकामा रिकामा, सवय नाही तर हळूच स्लो, ती अव्वल आहे खूप. हा
बेलर आहे ना बेलर.
बाहेर येत, हा आणून द्या ना त्यांना. सगळं होतं काय
पक्की.
व्हायचं हो तेवढं उन्हाचं काय त्याला, नाही तर गॅसमुळं गॅसमुळं काही व्हायचं नाही ना, ऊन खूप आहे ना. ते गुड्डी ताईंनी फोन केलेले तेच आहेत का?
त्यांनी दुसरं पाठवले.
पण जाऊ दे, त्यांना कळालं ना, पण काय झालं लगेच.
खाली काय लावू का तुला?
आता मी चपाती घेतली. <laughs> काय चाललंय बाबूचं सगळं आपलं बघा, हॉल सगळं अस्ताव्यस्त करून टाकलंय. ठीक आहे, त्याच्या मागं काय घाण आहे का तृषा? साफ आहे सगळं, थोडीफार आहे तिकडे कोपऱ्यात, तिकडे काही झाडू जात नाही. ओके चला, आता तृषाला मी घेतलेली आहे मस्तपैकी पनीरची भाजी, चपाती, तिला भरवून घेते. मेथीची भाजी खायची का मग? रोटी? अरे यार रोटी कुठं आणायची आता?
हात नाही घाण, पाणी गळालंय.
कुठे? हा राहू दे राहू दे राहू दे, गळू दे, नंतर साफ करायचंय सगळं.
बरं इकडे ते ना
एक तू जेवण करून घे तृषा, उठू नकोस.
गोळ्या घ्यायच्या
नाही.
जा तिला ती जेवण करून घे,
पुन्हा आणली.
परशाची असेल. जा जेवण कर, पॅनने चपाती कडक होईल तृषा. आपल्या बेडरूमच्या आधीच्या ए सीचा आहे ना गॅस लीक होत होता, त्याच्यामुळे ते जास्त कुलिंग वगैरे होत नव्हतं. त्यांनी ते सगळं बाहेर त्यांचं रिपेअरिंग चालू आहे जुना ए सी, आणि हा पण नवीन घेतलेला ए सी आहे. आता नवीन ए सी आपल्याला बेडरूममध्येच बसवायचा आहे, कारण दुपारी रात्री बेडरूमचा जास्त वापर होतो, त्याच्यामुळे बेडरूममध्ये बसवायचा आहे. आणि जु जुना जो ए सी आपल्या इथलचा आधीच्या बेड आधीचा बेडरूममधला तो हॉलमध्ये बसवायचा आहे. असं जरा सगळं चेंज करायचं आहे, त्याच्यामुळे खूप टाईम जातोय त्यांना. आता येऊन दीड तास झालेला आहे. आत्ताशी तो ए सी खोलला काढला, बाहेर त्याचं क्लिनिंग चालू आहे, कारण सर्व्हिसिंग केली होती पण ते जे आधीचे सर्व्हिसिंगवाले होते त्यांनी काही एवढं डीपली काय केलं नव्हतं. यांनी खूप छान केलं सगळं, काही व्यवस्थित करून देतायत करतायत ते सगळं. आणि त्यांना लगेच बघितल्या बघितल्या प्रॉब्लेमही कळाला की नक्की काय झालेलं आहे. ते बोललेच की गॅस लीक होतोय म्हटले, कारण गॅस आपण भरला होता ए सीमध्ये, तर गॅसचा प्रॉब्लेम नव्हता का लीक होत होता तो, म्हणून त्याचा कुलिंग नव्हतं होत, तो असा प्रॉब्लेम होता. आणि हिला मस्तपैकी बाहेर पाणी दिलं, ते छान धुवून टाकलं त्याचं तिचा टब, आणि त्याच्यात नवीन पाणी दिलं. तिचं आता खेळायचं मस्तपैकी एन्जॉय करायचं काम चाललंय. आणि घरात सगळं आहे राडा एसीचा. तिचे ते पिशवीतले सगळे टाक.
मग करू ना कुठं. हा जरा या आता. नाही.
तिला थंडी वाजती तरी बसली ती.
ते सरळ मार, त्याच काय ताण.
तर सगळ्यात आधी ना स्वामींची पूजा करून घेतली, सगळं धुवून वगैरे काढून, कारण खूप ते इथं होल वगैरे पाडलं ना एसीचं तर लय डेंजर झालं होतं. काही शूट नाही केलं कारण इतका राडा, इतका बेकार राडा होता ना. ओटा धुवून घेतला पूर्ण, झाडांना पाणी दिलं, सगळा ओटा घासून धुवून घेतलाय. घर सगळं झाडून पुसून परत जिथल्या तिथं जे ते सगळं लावून टाकलेलं आहे. इतकं बेकार अवस्था झालती. म्हणलं शूट करत बसू का आवरू, ह्याच ह्या गोष्टी कळणार नाहीत. त्याच्यामुळे मी म्हटलं सगळ्यात आधी आवरून घेऊ आपण सगळा राडा पसारा. आणि आता काही सगळं घर क्लीन झाले, मिलन गेलेले आहेत बाहेर. तृषा चाल,
ठीक है भाई, तीन केसर पिस्ता मेरा, बबीता जी का और अय्यर भाई का। जी ठीक है।
असं तोडू नका, असं एक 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 उकडून काढा.
और मेरे लिए एक मिनट, तुम क्या कहेंगे? अरे अय्यर भाई, मैं ऑर्डर दे रहा था, तुम मुझे रोक क्यों दिया? तो तुम ऑर्डर दे रहा था।
पाणी बॉटल कशाला लागते आपल्याला, बा लांब नाही जायचंय.
नको बाबू, बाबू नको.
अरे आपल्याला कारमध्ये फक्त राऊंड मारायला जायचंय बाबू.
आता खावा, आता वाजला आपल्या आपण घरात दुकान उघडी.
खाऊला आता लेट झालंय किती, सगळे शॉप क्लोज झाले असतील.
घरी ना सगळं काही आवरलं मस्तपैकी. आणि पण सोयाबीन चिल्ली मिलनने आणली होती पार्सल, ती वगैरे खाल्ली. तृषाला तिचं काय फूड बनवलं होतं मी ते चारलं, दूध पाजलं आणि मस्तपैकी आता राऊंड मारायला निघालो. कारण ते एसीच्या राडामुळे ना खूप दमल्यासारखं झालं. नाही म्हणता तरी ना चार तास त्या सगळ्या कामाला गेलेले आहेत. ते तीन साडेतीन वाजता ती लोकं आलेली, तर डायरेक्ट त्यांना जायला साडेसात पावणे आठ झालेले घरी जायला. तर खूप वेळ गेला, खूप जास्त वेळ गेला ते सगळं काम करायला. उद्या परत येणार आहेत ते. जो हॉलमधला ए सी आहे त्याच्यामध्ये गॅस भरून गेलेले आहेत, तर ते चोवीस तास तसंच ठेवावं लागतं, त्याला वापरायचं नाही. मग मस्त येताना छान गुलकंद घेतलं, मला गुलकंद खूप आवडतं खायला. आणि फायनली आपला दिवस आज असा छानपैकी घाई गडबडीत गेलेला आहे. तर चला आता आजचा ब्लॉग आपण इथेच एंड करूयात. असे छान छान फॅमिली ब्लॉग घेऊन भेटूयात उद्या पुढच्या ब्लॉगमध्ये. असंच चॅनेलला कनेक्ट राहा, खूप सारं प्रेम द्या. आणि रात्र झाल्यामुळे सगळ्यांना बाय, गुड नाईट.